नमस्कार मित्र हो, आपण वेगवेगळ्या चित्रांच्या माध्यमातून इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांना अक्षर ओळख करून देत आहे. मी सुपडा माठे, वेदस्त्रोत तथा सहाय्यक शिक्षक, सरस्वती प्राथमिक आश्रमशाळा, पिंपळगाव काळे. आजच्या मालिकेत आपण म या अक्षराची ओळख करूया. बघा, तुम्हाला एक चित्र दिसते आहे. कशाचे चित्र आहे बरं? मग. बघा, मग. म्हणा बरं माझ्यासोबत, मग. हा मग आहे. म्हणा माझ्यासोबत, हा मग आहे. पुढचे चित्र पाहू. बघा, काय आहे? मगर. काय आहे? मगर. म्हणा माझ्यासोबत, मगर. हा मगर आहे. म्हणा माझ्यासोबत, हा मगर आहे. चला पुढचे चित्र पाहू. काय आहे सांगा बरं? बरोबर, मकई. काय आहे? मकई. म्हणा माझ्यासोबत, मकई. ही मकई आहे. म्हणा माझ्यासोबत, ही मकई आहे. छान. हे बघा, काय आहे बरं? कशाचे चित्र आहे? मांजर. म्हणा मांजर. ही मांजर आहे. ही मांजर आहे.
आता पुढचे चित्र ओळखा बरं. काय आहे? मोर. अगदी बरोबर. काय आहे? मोर. हा मोर आहे. म्हणा माझ्यासोबत, हा मोर आहे. आता हे कशाचे चित्र आहे सांगा बरं. माकड. काय आहे? माकड. म्हणा माझ्यासोबत, माकड. अगदी बरोबर. हे माकड आहे. म्हणा बरं माझ्यासोबत, हे माकड आहे. आता आपण माकड या शब्दात असलेले म हे अक्षर ओळखूया. ओळखा बरं. म या अक्षराला बोट लावून दाखवा बरं. शाबाश, बरोबर. मित्रांनो, तुम्ही आज छान शिकले बरं.